म्हणून मी माझे पूर्ण कपडे काढले आणि नागडीच बाथरूममध्ये आंघोळीला गेले. बाथरूममध्ये येऊन मी तिथल्या आरशात स्वतःच्या शरीराचं रूप निहाळायला लागले. मी पाहिले की माझे खालचे केस फार वाढले होते. मी विचार केला की चला, आज घरी कुणीच नाही तर मी पुचीवरचे केस साफ करून घेऊ. केस साफ केल्यानंतर मी चांगल्या तऱ्हेने आंघोळ केली आणि आंघोळ केल्यानंतर नागडीच हॉलमध्ये आले. जशी मी बाहेर आले तसं रूममध्ये जिजांना पाहून मी चपापले. मला माहितीच नव्हतं की ते केव्हा दवाखान्यात वापस आले. त्यांची नजर जशी माझ्यावर पडली तसं ते मला वरून खालपर्यंत निहाळायला लागले. मी आणि एकदम स्तब्ध उभी राहिले. सगळं काही एवढं अचानक झालं की मला आठवणच राहिली नाही की मी पूर्णपणे नागडी आहे. जसं मी भानावर आले की मी पूर्ण नागडी आहेत आणि जिजा मला नागडी बघत आहेत तशी मी वापस बाथरूममध्ये पळाले. बाथरूममध्ये येऊन मी जिजांना म्हणाले, सॉरी जिजा, मला माहीत नव्हतं की तुम्ही केव्हा आलेत. प्लीज माझे कपडे द्या ना. जिजा म्हणाले, मला सॉरी म्हणायची काय गरज आहे, माझं नशीबच उघडलं आज तर. प्लीज द्या ना माझे कपडे. शिवांगीने हे घे ना तुझे कपडे. जसे मी दरवाजा उघडला तसे ते जबरदस्तीने बाथरूममध्ये आले. मी त्यांना पाहून एकदमच चपापले, कारण ते पूर्ण नागडे होते आणि त्यांचा लंड एकदम उभा होता आणि झटके घेत होता. त्यांना या स्थितीमध्ये पाहून मला हसायला आलं. तेव्हा त्यांनी मला मागून पकडलं. मी थोडीशी वासनामय व्हायला लागली होती, पण तरी म्हणाली, प्लीज सोडा ना मला, हे बरोबर नाही. यात काय चूक आहे आणि सालीवर तर माझा हक्क बनतोच ना. प्लीज असं नका करू, कुणी बघेल तर प्रॉब्लेम होईल. घरी तर कुणीच नाहीत, आपण फक्त दोघंच आहोत. कुणी पाहिलं तर? या संधीचा आपण फायदा उठवू. शिवांगी आणि प्रेम कर. मी तर केव्हापासून माझ्या लाडक्या सालीला चोदण्याच्या संधीमध्ये होतो. आज जाऊन मला ती मिळाली आहे. प्लीज नाही म्हणू नकोस. मला त्यांच्या या गोष्टीवर मजा यायला लागली, पण तरीही मी माझे नखरे दाखवत म्हणाले, काहीतरीच काय जिजा, खूप झालं, प्लीज सोडा मला. फार हॉट आहेस तू, तुझे गाल किती गोड आहेत. प्लीज शिवांगी, एक वेळ मला चोदू दे, तुला पण मजा येईल. प्लीज समजून घे, किती दिवस झाले तुझी ताई तर झवू नाही देऊ शकत. प्लीज या स्थितीत एक वेळ तरी झवू दे. त्याच्यानंतर मी तुला त्रास देणार नाही आणि कुणाला माहीतही होणार नाही. असं म्हणून ते माझ्या मागून आले आणि माझे दोन्ही बुब्स पकडून माझ्या मानेवर किस करायला लागले. मला वेगळ्याच भावना जाणवायला लागल्या. चांगले वाटत होतं, पण लाजेने मी वारंवार त्यांना सोडायला सांगत होते. पण त्यांच्यावर तर चुदाईचा नशा चढला होता आणि ते मला चोदायची संधी सोडणार नव्हते. ते माझ्या मागून चिपकले होते. माझी पाठ त्याच्याकडे होती आणि त्यांचा लंड मागूनच माझ्या दोन्ही पायांच्या मध्ये माझ्या पुचीवर ठणठण करत होता. मला वाटलं की जिजा मला समोरून पाहू शकत नाहीत.
पण ही माझी गैरसमजूत होती, कारण की त्यांची नजर समोर लागलेल्या आरशावर होती आणि ते माझ्या बुब्सना दाबत मलाच बघत होते आणि त्यांची नजर माझ्या पुचीवरच होती. मी आरशात पाहिले की त्यांच्या लंडाचा सुपारा माझ्या पुचीच्या खालून दिसत आहे. तेव्हा मी लाजेने लाल झाली. ते पाहून त्यांनी त्यांचा एक हात माझ्या पुचीवर ठेवला आणि म्हणाले, लाजू नकोस माझी साली राणी, घे मी तुझ्या पिंकीला माझ्या हाताने लपवलं आहे. आता हिला कोणी पाहू शकणार नाही. पण तुझी पुची मात्र फारच सुंदर आहे. तुझ्या ताईच्या पुचीपेक्षाही बरीच सुंदर आहे. आज तर मी माझ्या सालीच्या पुचीला नक्कीच झवणार आहे. काही होऊन जाऊ दे. मी आत्तापर्यंत कुवारीच आहे. मी तुमच्याकडून नाही चोदून घेऊ शकत. तुमचा लंड फार मोठा आणि कडक आहे. मी सहन नाही करू शकणार. प्लीज मला सोडा. शिवांगी, तू घाबरू नकोस. मी आरामाने टाकेन. तुला बिलकुल त्रास होऊ देणार नाही. शेवटी तू माझी साली आहेस. पण मी आज तुला चोदल्याशिवाय नाही सोडू शकत. तू समजू शकतेस माझी मजबुरी. सॉरी, हे सगळं मी नाही करू शकत. तुम्हाला वाईट वाटलं तर वाटलं. माझी ही गोष्ट ऐकून ते समजून गेले की शिवांगी चोदायला नाही देणार आणि जबरदस्ती केल्यावर प्रॉब्लेम होऊ शकते. हा विचार करून ते म्हणाले की शिवांगी, जर तू नाही झवायला तयार आहेस तर जबरदस्ती नाही करत, पण मी वरून वरून प्रेम तर करू दे. वरून वरून म्हणजे? म्हणजे मला तुझी बुब्स दाबू दे आणि तू माझ्या लंडाला किस कर. वचन द्या की जर तुम्हाला हे सगळे करायला देईल तर तुम्ही माझ्या पुचीत लंड टाकणार नाही. वचन, तुझ्या पुचीमध्ये नाही टाकणार. मी नाही करेन तुला जबरदस्ती, मग काही होऊन जाऊ दे. घरी कुणीच नव्हतं तेव्हा मी विचार करायला लागले, एवढा करून जर मी चोदण्यापासून वाचू शकते तर काही नाही होत. शेवटी जीजा आणि सालीमध्ये तर एवढे तर चालतं आणि कुणाला माहिती होणार नाही आणि मीही काही मजा घेऊ शकेल. तरीही तसे पाहिले तर मलाही सेक्सची मजा घ्यायची होती, पण पहिलीच वेळ असल्याने मी होणाऱ्या वेदनेने घाबरले होते. हा विचार करून मी म्हणाले, ठीक आहे, पण तुम्ही मला चोदणार नाही, फक्त वरून वरूनच प्रेम करा. जीजा आता खुश होऊन, ही झाली ना माझ्या सालीची गोष्ट. वचन देतो मी तुला, जेव्हापर्यंत तू स्वतःहून म्हणणार नाही तोपर्यंत मी तुला चोदणार नाही. मी तुमच्याकडून कधीच चोदण्यासाठी नाही बोलू शकत हे त्या तुम्ही विसरून जा की मी स्वतःहून तुम्हाला चोदण्यासाठी म्हणेन. चला, तुझी गोष्ट मानली, पण बाकी सर्व करायला तू मला थांबवू नकोस. ठीक आहे, तुम्हाला जे करायचंय ते करा. ते शब्द माझ्या तोंडून ऐकून जिजाने मला त्यांच्याकडे वळवला आणि मला वरून खालपर्यंत निहाळायला त्यांची नजर वारंवार माझ्या पुचीवर जाऊन थांबत होती. त्यांनी मला त्यांच्या बाहुपाशात कसलं आणि मला चुंबन करायला लागले. मीही त्यांच्या छातीशी चिपकले आणि आम्ही एकमेकांचे चुंबन करायला लागलो. मग त्यांनी आपला एक हात माझ्या पुचीवर ठेवला आणि मला म्हणाले, सालीजी, माझा लंड तर पकड. मी त्यांना बघितलं आणि त्यांच्या लवड्याला प्रेमाने पकडलं आणि कुरवाळायला लागले.
ते सुद्धा माझ्या बुच्चीला कुरवाळत होते. शिवांगी, एक गोष्ट विचारू? माझ्या सालीने आज बुच्चीवरचे केस साफ केले आहेत ना? हो, मी आजच माझे केस काढले. ते अजून कोणासाठी नाही तर माझ्या लाडक्या जिजासाठी. पण तू तर मला चोदायला नाही देत आहेस ना? अजून तुम्ही प्रॉमिस केले आहे ना आतमध्ये नाही टाकणार, तर आपला प्रॉमिस तोडू नका, समजलं? मग जिजा माझे पुप्स दाबायला लागले. एका हाताने त्यांनी माझी पुच्ची घासली. काही वेळाने त्यांनी मला फरशीवर खाली बसवलं आणि आपला लंड माझ्या ओठांवर ठेवला आणि म्हणाले, याला चुंबन कर ना. तेव्हा मी त्यांचा लंड हातात पकडून चुंबन करायला लागले. ते पुटपुटत होते, शिवांगी तू किती छान आहेस, आणखी कर ना प्लीज. असं म्हणत त्यांनी माझ्या तोंडात त्यांचा लंड टाकला. 5 मिनिटांपर्यंत लंड चोखत होते. शिवांगी तू किती मस्त चुसतेस गं, याच्या आधी कधी चुसली आहे का? तुम्ही फार शरारती आहात. पहिल्यांदा मी कुणाचा तरी लंड पाहिला आहे, तर मी कसं काय चुसू शकते? मग तर कुणी तुझी पुच्ची पण चाटली नसेल. चला आज मी माझ्या लाडक्या सालीच्या गोऱ्या गुलाबी पुच्चीला चाटण्याचा शुभारंभ करतो. असं म्हणून जिजानी मला कुशीत उचललं आणि लेटवत माझे पाय खोलले आणि आपलं तोंड माझ्या पुच्चीवर ठेवला. मी म्हटलं, हे काय करताय तुम्ही, घाणेरडं आहे, प्लीज असं नका करू. पण जिजा कुठे थांबणार होते. त्यांनी तर माझ्या पुच्चीवर चुंबनाची झडी लावली होती. कधी ते माझ्या पुच्चीला चाटत होते तर कधी त्यावर ओठ त्यांच्या. नंतर त्यांनी माझ्या पुच्चीचे फाके आपल्या दोन्ही हातांनी फाकले आणि आपल्या जिभेने माझी पुच्ची चाटायला लागले. असा करताच मी आउट ऑफ कंट्रोल व्हायला लागली. मी माझा संयम गमवायला लागले. मी प्लीज असं नका करू, मला काहीतरी होत आहे, प्लीज मला सोडा, असं नका करू. सालीजी तुझ्या पुच्चीमध्ये तर स्वर्गीय आहे मजा. चोदू दे ना आणि तू सुद्धा जवानीचा मजा घे. जीजा माझी हालत खराब होत आहे आता तर मला सोडा प्लीज. पण ते कुठे मानणार होते. त्यांना तर आता सोनेरी संधी मिळाली होती. साधारण 10 मिनिटं ते माझी पुची चाटत राहिले. माझी हालत आता पूर्णपणे खराब झाली होती. मी पूर्ण चुदासी झाले होते. जिजाने आपला लंड माझ्या पुचीत एका झटक्यातच आतमध्ये टाकला आणि मला चोदायला लागले. मी पूर्णपणे नियंत्रणाबाहेर झाले होते आणि मला आणखी सहन होत नव्हतं. मी त्यांचं डोकं माझ्या पुचीवरच हटवलं आणि त्यांना उभं राहायला सांगितलं. ते उभे झाले आणि बघायला लागले. आता उभे राहून काय बघताय? तर मग काय करू शिवांगी? घाला ना तुमच्या लवड्याला माझ्या पुच्चीत आणि चोदून घ्या तुमच्या लाडक्या सालीला. अगं पण तू तर तयार नव्हतीस ना चोदण्यासाठी आणि आता स्वतः बोलत आहेस. प्लीज चोदा ना तुमच्या सालीला, फाडून टाका आज माझी पुची. असं म्हणून मी त्यांच्या लवड्याला पकडलं आणि माझ्या पुच्चीवर टेकवला. त्यांनी संधी बघून चौकार मारला आणि एका फटक्यात मोठ्या धक्क्याने आपला लंड आपल्या प्रिय सालीच्या पुचीत घुसवलं. माझ्या तोंडून किंकाळी निघाली. तुम्ही तर माझी पुची फाडली, प्लीज बाहेर काढा, आता मला सहन होत नाही आहे, मरून जाईन मी.
शिवांगी, पहिल्या वेळेस असंच होतं. प्रत्येक मुलीला पहिल्यांदा वेदना होतात. आता थोड्या वेळातच ठीक होईल. थोडंसं सहन कर फक्त, मग चोदण्यात फार मजा येईल. हो जीजा, आता तर माझी बुच्ची तुमच्यासाठीच आहे. जेव्हा मर्जी होईल तेव्हा मला चोदत जा. शिवांगी, आज परत मला चोदायला देशील ना? हो माझे प्रिय जीजा, आज तर पूर्ण रात्र मी तुमच्याकडून चोदवून घेईन. आपली साली चोदायला मला फार मजा येईल, होय ना? शिवांगी, माझं मन तर तुझ्या पुच्चीत लंड काढायला होतच नाही आहे. असं वाटत आहे की माझ्या प्रिय सालीच्या पुच्चीत लंड घुसवूनच ठेवावा. काही वेळाने आम्ही दोघांचेही शरीर कापायला लागले. जिजाने पूर्ण ताकदीने लंडाला शेवटचा धक्का माझ्या पुच्चीवर हाणला आणि माझ्या पुच्चीत त्यांचा लंड पिचकारी मारायला लागला. माझीही पुच्ची पाणी सोडायला लागली होती. तर अशी होती माझ्या जिजासोबत झालेली पहिली चुदाई.